माझी पोरगी गेली गेली. अरे सकाळपासूनची गेली आहे भाऊ, संध्याकाळ झाली अजून नाही आली माझी पोरगी. साला मला वाटते कोणाला घेऊन तर नाही पळाली असेल बे. हो साली धमकी देऊन गेली होती मला का बाबा म्हणजे लग्न जर करीन तर मी त्या मोहन्यासोबतच लग्न करीन. गेली होती, गेली असेल रे माझ्या बाबा, पण मला गॅरंटी आहे माझ्या पोरीवर, फुल पैकी गॅरंटी आहे. असल पैताळ, असल कम दिमाग, असल बैल बुद्धी माझी पोरगी, पण असे धंदे कधीच करू शकत नाही. कारण पोरगी कोणाची? माधव लगन जोड्याची. बापा कोणाचा लग्न होबे तो? बाप रे, का वाजा गाजा वाजत आहे बे, का वाजा आज वाजवा बे वाजवा, तुमचे दिवस आहेत मस्त वाजवा मस्त वाजवा. अबे असाच असाच मी माझ्या पोरीच्या लग्नामध्ये असा डीजे करेन. अबे हा डीजे का बे पाच पाच ना सहा सहा डीजे करेन. असा गावामध्ये डीजे वाजीन, असा गावामध्ये डीजे वाजवीन का आसपासचे गाव असे हादरून गेले पाहिजेत, का भूकंप आला का का झाला पाहिजे असा म्हटले पाहिजेत. आणि मग माझ्या पोरीच्या लग्नामध्ये मी नाचेन, माझा नाच पाहून कसे दंग झाले पाहिजेत. असा नाच नाचेन मग का फुकट. बाप्पा अबे हे वरात तर माझ्याच घराकडे येऊन राहिली बे, हे वरात बे, बे कोणाची वरात हो बे बाप्पा, कोणाची वरात हो बा? ओळखी ओळखी बाबा बापा करू नये.
का बापू?
कोठून झेंडा फडकवून आलीस?
झेंडा?
हा कोणत्या रानडुकरासोबत लग्न केलीस तू?
बापू माझं लग्न झालंय. का
कोणत्या रानडुकरासोबत लग्न केलीस?
ते जवाई आहे तुमचे.
कोणता?
ते
हा हा असा हरकंड्याचा वय माझा. हा
ए बारीकवाला गेंडा स्वामी, जरा मनानं बोला रे, समजला ना?
हा हा या बिबरडोल्याला का ना जवळ म्हणतो मी.
बिगुल डोरी, आता मला मनानं बोलायचा.
हा हा मानाने बोलतो.
हे कोण तुझी पोरगी आणि मी झालो हिचा नवरा, तर तुझा कोण?
हा जवळ जवळ होस का बे असा बे असा जवळ घेऊन पर्यंत जवळ राहते का बे? हा
मग आज मी तुला सांगितलं का लग्न करून दे, लग्न करून दे, करू का नाही दिलं असतं?
आता तर मला पहिले कहाण्या सांगलीस आहे, पहिले सांगायची होस का बाबा माझा चांगला मानादाराला लग्न करून दे म्हणे. गावात सांगितलं का माझ्या पोरीचं जर लग्न होईल तर मोठ्या धूम धडाक्यामध्ये लग्न करून देईन म्हणून शाने.
बापू पण त्याच्या ना माझे प्रेम होत ना.
हा पेरे होते पेरे, बाप रे भलतीच ना हे करू.
मग आता मिया बीबी राजी तो क्या करेगा माधव मामाजी?
हा ठेवला ना तुमच्यासाठी पोकऱ्याची भाजी यार.
अरे ना तर लवकर लवकर जी.
हा आणतो भेटेल.
अहो, आपलं नवीन नवीन लग्न झालं, चला ना आतमध्ये.
हा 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 आतमध्ये जा ना, लग्न झाल्याबरोबर आतमध्ये. हाय इकडं आवाज आला. हाय इकडं. लग्न झाला म्हणजे आतमध्ये. हे ऐरपट्टी कुठून आणला बे तू?
म्हणजे हे माझ्या संध्याकाळच्या कार्यक्रमाचं सामुग्री हो.
हा संध्याकाळचा कार्यक्रम म्हणजे येतीच ठिया मारणार आहात का बे तुम्ही?
बसणार आम्ही.
हा हा एकाच खोली आहे.
चला ना आतमध्ये.
चांगली आगीची सायसे आगीची.
चला
ए बैताळ बेलने बाजूला एकाच खोली आहे म्हणतो माझ्या घरी.
तर मग तर मग आम्ही कधी राहू?
माझ्या
तर मग आणलीस काले म्हणजे येतो तुला.
अरे बाबा, इथे झोपायला मग आतमध्ये झोपू.
मग चाल पटाले झोपाले.
हा हा म्हणजे या थंडीत मोंगशात मरतो का बे मी? हा तुम्ही इकडे बांदर झोपायला, मी बाहेर झोपून का बे? बे येल पडाय वा कोणी झोपाल बे तुम्ही?
कोटी म्हणजे सांग ना आता आणलीस ना मला येते.
आतमध्ये चला ना.
आण ना थेपाव तू.
हो, इथे झोप नका तू.
तू झोपणार आहे?
नवीन नवीन लग्न झालं, आतमध्ये जाऊ दे ना.
हा माझा घर भेटला काय तुला? माझा घर भेटला का तुला? तू जाना आपल्या सासरी जाना. सासरी काय ना गेली?
गेलो असतो बापू, गेलो असतो मी, राहिलो असतो सासरे, पण ते एवढे नालायक सासू आहे का सांगता नाही येत.
हा हा
माझी माय नालायक काय आणि तू मोठी चांगली अशा बदुले. सारा गाव सांगे, सारा गाव सांगे तिला पोर त्या माझ्या मामाची पोरगी नको मागू. सांगे ते तर पुरा बदुला आहे म्हणे. पण तरी त्याशी लग्न केलं मी ना.
बापू असे म्हणत असतील
ते सासूला असा म्हणायचा हो का? नाही सासूला, हा सासूला तसा नाही म्हणायचा.
आहेस तशी ना ते मोठी गरम आहे, गरमच आहे,
हा असा म्हणायचा. का म्हणायचा माहित आहे? असा नालायक नाही म्हणायचा. माझी सासू ना मस्त गरम आहे असा म्हणायचा.
मोठी गरम आहे ग.
बाजूला बाजूला जवाई तुमची मायका ना मस्त गरम आहे जी.
बोला ना मामाजी,
पोरगी म्हणते जवाई देतो मी दवाई तुमच्या मायला.
बोला मामाजी.
दवाई तुमच्या मायला देतो दवाई. किती काही गरम राहू दे, किती काही गरम राहू दे, अशी माझ्याकडची दवाई तर कशी नरम पडत येते.
हा रे हुशार सार दोघे बापले का वाटला होता का पोरगीच असेल म्हणून, पण तू काय कमी हुशार का रे?
मग
मोहीमचा लटाऱ्या महादेव.
बाय जास्त आवाज करायचा नाही, माझ्या घरी आहे.
पाव पाव हे दिवस आले मायावा, हे पाव पाव हे दिवस आले.
हा कोण झाल म्हणला तुला? कोण झाल म्हणला?
असं आलिया भोगाशी असावे सादर, नाही भेटली पोत्री तर धरावी चादर.
हा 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 ना मग थांबा ना हिला. हा भलताच बोलत पा, टेस मारून राहिला बा माझ्यावर तो, टेस मारून राहिला पाय.
तेच मारवल पाय तुला सांगतो का पाय
एक मात्र लक्षात ठेवायचं, माझ्या बापाला
कमी जास्त बोललास तर
का म्हणतेस?
कमी जास्त बोलले ना तर खपवून घेणार नाही.
शाबास. आगे बढ़ो, आगे बढ़ो, हम तुम्हारे पीछे है. शाबास शाबास. अजून बोल बाई, अजून बोल. हा
म्हणजे तुझ्या बापाला बी काही म्हण काही म्हणायचं नाही, ते तू माया उरावर येऊन बसलास तरी चालतेस.
नाही बनायचा मग हो म्हण फक्त तू, तू फक्त हो म्हण.
अरे वा,
शाबास शाबास रे बाई.
साबास साबास म्हणू नको तू.
मग
तू अशी आहे का? आता हो याचा
बाय पोरीला ढकल ढुकल करायचं नाही बाय.
म्हणजे केल्या गोष्टी हो का?
तू ये इथे.
तू अशी नाही का?
बाईला ढक, तू ये, तू ये इकडं. असा
भोजन नहीं यज्ञ है, ब्रह्माग्नि में है आहुति, नर चित्त सेवन करे तब ब्रह्म ही होती मती.
सगुनाथ महाराज की जय.
माकू तोंड्या किती किती दिवस झाले आज तोंड्या धुतलास, सारी इसल्या इसल्या वास येते. माया मायले दवाई देतच नाही तो. आता कसा वाटते?
करू रे, कोणत्या बकासूर सोबत लग्न केलेस तू?
अजून आहे का तुझी जिरबाची?
हा
बकासूर म्हणून राहिला पाय ना, हा का रावणातल्या लंकेतला राहो का राक्षस?
हा
पाय ना मिशा पिशा केवढ्या लांब याच्या, त्याला नेवकर बाहुबली पिक्चर मध्ये.
चल उठ,
हा हा
उठ ना.
आता मानावर बोलतो
बुडगा झालास का?
हा हा.
डोक्यावरचे केस पिकले पण तुझी अजून जवानी नाही गेली.
बापरे, पोरगी तर जवानीवर आली. साला हिचा ठेवायला मलाच करायला पाहिजे होता.
असं का?
हा
बरोबर आहे, तुझ्यामध्ये जवानीच आहे.
हा
हा
तीन तीन गुडघ्या पोचते तरी मला माहित नाही का?
हा
उदापुरात एक, कन्नडगावात एक आणि त्या पेटगाव मध्ये एक, तीन अंगात तीन सीमा आहे तुया.
हा. अबे तर का झाला बे? किती वर्ष झाले बे माझी बायको मेली आहे तर?
हा वीस वर्ष झाले ना, मग मले बदमाश आहे म्हणजे तुझ्या जीवाला लाज वाटते का थोडीशी?
वीस वर्ष झाले. हा मला काहीतरी वाटेल का नाही वाटेल बे?
माई वय किती आता?
किती आहे? तीस. तीस आहे.
तीस वय झाली तरी माझा लग्न नव्हता झाला अजून.
हा हा
आता मी जबरदस्तीने केलो. आणि तुला कोणत्या वर्षी लग्न केलास का?
पंधरा वर्षामध्ये
मग वयाच्या पंधराव्या वर्षी तुला लग्न केलं तर तू किती बदमाश होतास का?
पावर होता तेवढा. आता तू तीस झालास, पुरा एक्सपायर झालास तू. तुझ्याच्यानं नाही जमे बापू आता काय. पुरा एक्सपायर झालेल्या माणसासोबत केलेस काय तू?
हो एक्सपायर झालो तुम्ही मामा, एक्सपायर झालो. हे तुला हारही घे नाही तू पोरगी घे, चाललो मी घरी.
हा
काहून एक्सपायर झालो म्हणते ना मी.
नाही ना, म्हणजे तुला तुझा असा विचार आहे का तुझा करून द्यायचा? माझं प्रेमच आहे.
तसं नाही तर तुझ्या लाईन लावून देतो पोरायची, घाबरू नकोस तू, बाप हो मी तुझा.
हो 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 करून दे ना का तुही पोरगी म्हणजे सार्वजनिक मालमत्ता करून दे.
हा मग
घे आधार कार्डची झेरॉक्स द्यायला घ्या म्हणा.
अहो आपलं नवीन नवीन लग्न झालं, आपण स्वागत नाही करायचं का आता?
हो
चला ना, चला ना आतमध्ये, आतमध्ये चला ना.
बापरे बापरे,
इकडंच इकडंच तो कार्यक्रम आहे तो इकडं.
कुठं इकडं बापा
अबे झोपा नको येते
का बायको आहे बे जेती म्हणलं तेती
करू नये, झोपू दे त्याला तेथे, कारण याच्या येण्या जाण्याना या दरवाजाची पाटी मोडली, पाटी तर मोडली ते मोडली. तीन दिवस झाला कुत्री येत आहे, तीन दिवस झाला माझ्या घरी कुत्री. जावई तोंड फाडून झोपा नको, सारी कुत्री येते बरं आमच्या घरी.
काहून ते तीर्थामृत का?
ते तीर्थअमृत देते ना, ते काय पंचामृत देऊ शकते, घाबरा नको. हा काय हा ती येतीच राह.
आता मी येतेच राहील ना.
आणि ते सांगून ठेवतो, तू पर जोपर्यंत तुम्ही इथून जात नाही तोपर्यंत तुम्ही घरातल्या घरात राहील.
अहो चला ना आतमध्ये.